बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यात आघाडी सरकारच्या काळात आमदार सतेज पाटील 2 वेळा मंत्री होते. याचबरोबर Kolhapur महापालिकेतही त्यांची सत्ता होती. मात्र या सत्तेचा वापर त्यांनी Kolhapur शहराच्या विकासासाठी नव्हे तर स्वतःच्या संस्था वाढवण्यासाठी केला. त्यामुळे शहराच्या विकासाचे मारेकरी असणाऱ्या आमदार सतेज पाटील यांनी महायुतीचा पंचनामा करण्याऐवजी स्वतःच्या निष्क्रिय कामगिरीचा लेखाजोखा जनतेसमोर मांडावा असं खुलं आव्हान आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिलं.
Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी रिंगणात असणाऱ्या काँग्रेस उमेदवारांचा जाहीरनामा आमदार सतेज पाटील यांनी शनिवारी जाहीर केला. यावेळी आमदार पाटील यांनी प्रलंबित असणाऱ्या Kolhapur शहरातील विकासकामांचा उल्लेख करत महायुतीवर टीका केली. याबरोबर जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांनाही त्यांनी टीकेचं लक्ष्य केलं. आमदार पाटील यांच्या टीकेला आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज सडेतोड उत्तर दिलंय. नुसत्या टॅगलाईन काढून Kolhapur चा विकास होणार नाही, त्याऐवजी स्वतःच्या निष्क्रियतेचा लेखाजोखा त्यांनी जनतेसमोर प्रथम मांडावा असं आव्हान दिलं. थेट पाईपलाईनचं श्रेय घेणाऱ्या आमदार सतेज पाटील यांनी 70 कोटी रुपयांचा ढपला पाडल्याचा आरोप त्यांच्याच पक्षातील एका आमदारानं केलाय, हे त्यांनी विसरू नये. Kolhapur च्या विकासासाठी महायुती सक्षम असल्यानं जनतेनंच आता त्यांना घरी बसवावं असंही आमदार क्षीरसागर यांनी नमूद केलंय.
की आम्ही केलं या माध्यमातून देखील लोकांनी तुम्हाला 10-0 घरी बसवून तुमची पूर्ण घंटा वाजवली हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्याच गोष्टी का तुमच्या ऐकायला तुम्ही एवढे चोख नाही आहात. पाईप खरेदीमध्ये 70 कोटीचा ढपला पाडला असं तुमच्या आमदारांनीच तुमच्यावर आरोप केलेला आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे म्हणता दुसऱ्याकडे एक बोट करत असताना चार बोटं आपल्याकडे असतात, याचं तुम्ही आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. एकच कळकळीची विनंती आहे की या निवडणुकीमध्ये मात्र महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजय करून निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करणारे Kolhapur चे जे किंग आहेत त्यांना आपण घरी बसवावा, एवढं आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे.
कोणत्याही बाबतीत निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्यात आमदार पाटील माहीर आहेत, पण आता जनता त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही. काँग्रेस आघाडी सरकारच्या काळात 2 वेळा मंत्रिपद भूषवणाऱ्या तसंच Kolhapur महापालिकेतही सत्तेत असताना आमदार पाटील यांनी जनतेसाठी काय केलं असा सवाल आमदार क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. महापालिकेच्या या निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ होईल असा दावाही आमदार क्षीरसागर यांनी केलाय. यावेळी माजी आमदार जयश्री जाधव, सुजित चव्हाण, विजय बलुगडे उपस्थित होते.